मित्रांनो, समाज कल्याण विभागामध्ये जी पदभरती झालेली होती, सरळ सेवा पदभरती, याचे नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झालेले आहेत. परंतु आज दिनांक 17 सप्टेंबर 2025पर्यंत वेबसाईटवर आपल्याला कुठलीही अपडेट मिळालेली नाही की निकाल कधी लागणार आहे किंवा पात्र अपात्र विद्यार्थ्यांच्या याद्या कधी लागणार आहे. या संदर्भात आपण एक महिन्यापूर्वी कार्यालयामध्ये समाज कल्याण आयुक्त यांना पत्र देखील लिहिलेले होते, कार्यालयात भेट देखील दिली, परंतु अद्याप त्याबाबत कुठलीही अपडेट वेबसाईटवर किंवा आपल्याला पत्राद्वारे कळवण्यात आलेली नाही. याबाबत आपण पुन्हा एकदा समाज कल्याण विभाग या ठिकाणी व्हिजिटसाठी जाणार आहोत. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा, आपण ते प्रश्न विचारण्याचा प्रयत्न कार्यालयामध्ये जाऊन करणार आहोत. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.